श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अगदी तीन ते चार दिवसांवर म्हणजे एक तारीख यायला अगदी थोडेच दिवस बाकी आहेत आणि सगळ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की ताई नवीन वर्षाच्या रेमेडी घेऊन या. नवीन वर्ष आपल्याला चांगले जायला पाहिजे सगळ्यांनाच, असं नाही की एका कुणाला, तर आपल्या सर्व परिवाराला, स्वामी परिवाराला हे वर्ष चांगले गेले पाहिजे याचे आपण भरपूर प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात आधी सांगू इच्छिते की कुठलेही वर्ष असू दे, हे असू दे, पुढचे असू दे, त्याच्या पुढचे असू दे, प्रत्येक वर्षी जसं आपल्याला कळत आहे, आता लहानपण म्हणाल तर साधारण पंधरा वर्षापर्यंत, पंधरा सोळा सतरा वर्षापर्यंत नाही कळत आपल्याला की कर्म म्हणजे काय असतं, पण त्यानंतर वीसच्या पुढे पंचवीसच्या पुढे चांगलंच कळू लागतं की कर्म म्हणजे काय किंवा आपण काय चुकीचे वागत आहोत. तर लक्षात घ्या, सगळ्यात आधी तुम्हाला हेच नाही आयुष्यातील कोणतेही वर्ष चांगले जाण्यासाठी सगळ्यात आधी आपले कर्म साफ ठेवायचे आहे. आता तुम्ही म्हणाल ताई कर्म साफ ठेवायचे म्हणजे नक्की काय करायचे? कर्म साफ ठेवण्याच्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्या आहेत की कर्म कशामुळे बिघडते, या जन्मीचे कर्म पुढच्या जन्मी कशा पद्धतीने फेडायला येते. एक उदाहरण देते, फार तर फार स्वतःच देते की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडल्या ज्या तुम्ही बघितल्या ते माझ्या मागच्या जन्मीचे भोग होते. त्यामुळे आत्ता सध्या मी कुणाशीही वाईट न वागता माझ्या आयुष्यामध्ये हे प्रसंग आले. याचा अर्थ मी काहीच वाईट वागले नाही असा बिलकुल होत नाही. माणूस म्हटल्यावर चुका या होतात, मात्र त्या चुका समजणे आणि त्या वेळेत थांबवणे ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. जर आपण चुकांवर चुका चुकांवर चुका करत राहिलो आणि आपल्याला त्याचा मनात काही गिल्टच नसेल किंवा तुम्हाला हे कळून पण तुम्ही कळून घेत नसाल की मी चुकत आहे, स्त्री पुरुष मुले मुली कोणीही, तर मग मात्र तुमचं कर्म बिघडत जातं. मात्र आता जर मला कळलं की या या ठिकाणी मी चालले आहे आणि हे चुकीचं ठिकाण आहे, तर एकदा देव माफ करेल, दोनदा देव माफ करेल, तीनदा माफ करेल, मात्र चौथ्यांदा म्हणेल की ही काही चूक नाहीये, हा हा जी व्यक्ती आहे माझा भक्त आहे, स्वामी म्हणतील की हे मुद्दाम चुकीचं करत आहे, आता याला माफी नाही. याचाच अर्थ आपण आपले कर्म अगदी क्षणाक्षणाला बिघडवत असतो. म्हणतात ना, आपल्या पायाखाली किडामुंगी जरी मेली तरी सुद्धा ते एक पाप आहे. म्हणून सगळ्यात आधी आपण सकाळी उठल्यावर धरती मातेला नमस्कार करतो, कारण आपला बोज ती दररोज वाहत असते. त्यामुळं पापाची गणना म्हणाल तर या जगामध्ये कोणीही असं नाहीये की ज्याच्या हातून एकही पाप घडलेलं नाही.
आपल्या तोंडातून एखाद्याला शिवी आली, बऱ्याच जणांना सवय असती बघा की अगदी दोन तास तीन तास पूजा करत बसायची, जप सगळं काही करायचं, किंवा फोन आल्यानंतर बऱ्याच स्वामी भक्तांना पण सवय आहे श्री स्वामी समर्थ फोनवर म्हणायचं, श्री स्वामी समर्थ, किंवा कुणी काय म्हणत असेल ज्याच्या म्हणजे आता कसं ते स्वामी ओम म्हणतात काही जण, किंवा ओम शांती म्हणतात बघा काही जण, तर ही सुद्धा प्रत्येक जणाची एक पद्धत असते की श्री स्वामी समर्थ म्हणायचं. वाईट आहे का ह्याच्यात? काहीच वाईट नाहीये. पण इकडं तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणाल आणि तो फोन ठेवल्यावर त्या व्यक्तीविषयी किंवा दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीविषयी तुम्ही लबाड लाट लबाड लांडी लबाडी ज्याला जुनी लोक म्हणत असाल, चुगल्या किंवा वाईट गोष्टी करत असाल, तर तुम्ही ते दिवसभरात जर एकशे आठ वेळा जप केलाय किंवा मोजून जे अगदी जप करतात, अकरा माळी जप जी लोक करतात, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, आणि जपाची माळ ठेवली की मी कुठला आणि तू कुठला, लगेच निघाले शेजाऱ्यांच्या घरात, अरे तिचं काय झालं सांगायला. तर या गोष्टींचा कुठलाच फायदा होत नाही. बऱ्याच बायकांना सवय असते शेजारच्या घरात जाऊन बसायचे, त्याच्या शेजारच्या विषयी बोलत बसायचे. अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. जे तुमच्याजवळ कुणाबद्दल तरी वाईट बोलतं ती व्यक्ती तुमच्या माघारी पण वाईट बोलणार आहे. त्यामुळं कर्म बिघडवणं म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे स्त्री भ्रूण हत्या, आता तो विषय खरं तर संपत आलेला आहे, म्हणजे अगदी पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के आपण म्हणू शकतो, पण तरीही बऱ्याच अशा बरेच असे कुटुंब आहेत ज्यांना दोन मुली तीन मुली आहेत, म्हणून चौथा मुल मुलगाच पाहिजे म्हणून कळत न कळत त्यांच्याकडून हा अपराध, खरं तर कळत न कळत नाही, मुद्दाम केलेला अपराध म्हणता येईल की स्त्री भ्रूण हत्या हा तुम्हाला कधीच ह्याला माफी नाहीये. आणि तुम्ही म्हणाल की मी इकडे स्त्री भ्रूण हत्या केली आहे आणि मी इकडे हजार माणसांना जेवू घालतो, नाही, त्या गोष्टीला सुद्धा माफी नाही. स्त्री भ्रूण हत्या हे सगळ्यात मोठे पाप आहे की तुम्ही तुमच्या पोटातल्या बाळाला, येऊ इच्छिणाऱ्या बाळाला, आणि तुम्हाला जेव्हा ते माहीत असतं की तो मुलगा आहे की मुलगी, ह्याच्यामध्ये दीड महिना, एक महिना, पावणे दोन महिने ज्यांना माहितीच नाहीये त्यांचं नाही मी म्हणत, पण जेव्हा तुम्हाला कळत आहे की ही मुलगी आहे आणि तुम्ही जेव्हा ते घालवत आहात त्याला कर्म म्हणतात. आणि हा जो कर्मा, बॅड कर्मा ज्याला म्हणतो आपण, तो तुमच्या बरोबर पुढचे सात जन्म लागू राहतो. त्यामुळं हे झाल्यावर ताई आम्ही काय करू, आमच्या हातून एक चूक घडली आहे तर ह्याला माफीच नाहीये, काहीच माफी नाहीये. तुम्ही कुठल्याच देवापुढे हात जोडून म्हणू शकत नाही की देवा मला माफ कर, माझ्या हातून हे घडलं नाही, नाही म्हणजे नाही, हे ह्याला माफीच नाही. असे पण काही गुन्हे आहेत बरं का ज्याला माफी नाही. कुणाची हत्या करणे, स्त्री भ्रूण हत्या, त्याच पद्धतीने कोणाची हत्या करणे, पाळीव प्राण्यांना मारणे, गोमातेला मारणे, हे सुद्धा इतके वाईट कर्म आहेत की तुम्हाला त्यातून माफी नाही. आता सांगायला म्हणजे ऐकायला अवघड वाटेल, पण हेही खरं आहे की मांसाहार सुद्धा या सगळ्या शास्त्र पुराणांमधून वगळलेला आहे. काही लोक म्हणतात आदी मानव काय खात होते, आदिमानवांकडे पर्याय नव्हता, त्यांच्याकडे ही पिकं किंवा धान्य हे नव्हतंच, त्यामुळे ते प्राण्यांना अन्न बनवत असत. पण आपल्याकडे आता इतके पर्याय असूनही आपण जेव्हा मांसाहार करतो तेव्हा आपले कर्म बिघडतेच. मला माहित आहे की मांसाहारी लोक संपूर्णपणे याच्या विरोधात आहेत, पण तुम्ही स्वतःच्या मनाला कितीही वेळा सांगा की मी करतो ते किंवा मी करते ते बरोबर आहे, हत्या ती हत्याच आहे. प्राणी सुद्धा जीवच असतो. जिवंत प्राण्याला मारून हत्या करून जे काही आपण खातो पितो ते पापच आहे, त्याला कुठेही माफी नाही. की तुम्ही अगदी मी म्हणते दर महिन्याला एक गुरुचरित्राचं पारायण कराल आणि फक्त गुरुचरित्र पारायण करतोय म्हणून मांसाहार करणार नाही आणि पारायण झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी तुम्ही मांसाहाराला बसाल, तुम्हाला त्या पारायणाचा एक टक्का सुद्धा पुण्य लागणार नाही. बरीच लोक म्हणतात की ताई आम्ही एकशे आठ पारायणं केली, स्वामी सारामृताची केली, गुरुचरित्राची केली, आम्हाला काहीच फळ मिळत नाही. तुम्हीच तुमच्या मनाला विचारा की तुम्ही मांसाहार करता का? नाही मिळणार फळ तुम्हाला, नाहीच मिळू शकत फळ तुम्हाला. आणि तुम्हाला वाटेल सुद्धा कुठेतरी की हे मिळालं बरं का, हे केलं म्हणून हे मिळालं, पण ते दुसऱ्या मार्गाने जाईल आणि दुसरा कुठेतरी तुम्हाला लॉस होईल. त्यामुळे मांसाहार पूर्ण वर्ज्य करा. हे माझं तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे. प्रयत्न करा, प्रयत्न करायला सुरुवात कराल तेव्हा कधीतरी तुम्ही दोन हजार सत्तावीस मध्ये तरी तुम्हाला हे जमेल. मला पूर्ण माहिती आहे की याच्यावर जे मांसाहार प्रेमी आहेत ते मला टॉन्ट करू शकतात, पण तरी पण कळकळीची विनंती मी तुम्हाला करू इच्छिते की नका करू. त्याच नंतर बघा, कोणाचाही संसार मोडणे, मोडकळीस आणणे म्हणजे कुणाचा चांगला संसार चालू आहे आणि त्यामध्ये एखाद्या स्त्रीने किंवा एखाद्या पुरुषाने मुद्दामहून जाणे आणि त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला त्या संसारामधून वेगळं करणे, हा सुद्धा पापांमधला सर्वोच्च पटीचे पाप आहे. कितीही आपण ह्याला सध्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांकडून होतं झालेलं असेल किंवा होणार असेल तर तुम्ही वेळेत सावधान व्हा, ज्याला आपण एक्स्ट्रा मॅरिड अफेअर अफेअर म्हणतो, की तुमच्याकडून चुकून झालं जरी असेल, मी म्हणते माझ्या ऐकणाऱ्या ताई दादा कुणाकडूनही, तर तुम्ही त्यातून वेळेत बाहेर या. कारण एकदा घडते ती चूक, दोनदा घडते ती चूक, पण जर आपण तेच तेच करत राहू तर तोही अपराध आहे. कारण त्या स्त्रियांचा किंवा त्या पुरुषांचा जो तळतळ असतो तो सुद्धा भयंकर बेकार असतो. म्हणून यातूनही बाहेर पडा. आता हा कर्मांचा विषय म्हणून मी हा सांगते, नाही तर हा कुठला सेवेतला भाग नाहीये. पण कर्म चांगले ठेवण्यासाठी काय करायचे आहे, कर्मा is return जे आपण म्हणतो, जसं नजर is real तसं कर्मा is return, म्हणजे तो फिरून येतोच येतो. ह्या तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या मी त्या तुम्हाला सगळ्यांना जपायच्या आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त काही नाही. पण कर्मा म्हणजे हेच आहे की चोरी करणे, चुकीचे वागणे, चुकीच्या गोष्टी करणे किंवा वाईट ठिकाणी जाणे, या सगळ्या गोष्टी, काही गोष्टी तुम्हाला मला उघडून नाही सांगतायत की अशा ठिकाणी जाणे जिथे देहाचा व्यवसाय होतो अशा ठिकाणी जाणे, किंवा उमराचे झाड, वडाचे झाड, पिंपळाचे झाड, एखादी पवित्र नदी, इथे जे जेंट्स लोक किंवा लेडीज लोक आपण जेव्हा प्रवासात वगैरे असतो किंवा मुद्दामहून सुद्धा कुठं कुठं माणसं उभी असतात सांगू पण शकत नाही, फ्रेशन अप व्हायला आपण जातो, हा सुद्धा कर्मातच म्हणजे चुकीतच आहे, ते पापच आहे आणि ते नका करू, टाळा, कारण तुम्हालाही त्रास आहे आणि तुमच्या पिढीलाही त्रास आहे, त्याच्या पुढच्या पिढीलाही त्रास आहे. कधी कधी काय होतं की आपण चुकतो आणि आपल्या मुलांना भोगावं लागतं, तर त्यासाठी सुद्धा आपले कर्म चांगले ठेवणे खूप जास्त गरजेचे आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, हाईपचं बटन दिसेल, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कुंचन सेवा ज्यांना ज्यांना हवी आहे, आज दोन हजार रुपयामध्ये आहे, ज्यांना हवी त्यांनी आजच्या आज ऑर्डर करा. आणि कालची जी तुम्हाला ऑफरमध्ये ब्रेसलेट ठेवले होते तेही आज आहे, ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी आजच बुकिंग करा, नंबर खाली देत आहे. श्री स्वामी समर्थ.